नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालवड संगोपनामध्ये आपण जे जंताचे औषध देतो त्या जंताच्या औषधाच्या डोस, आपण कुठले औषध कधी वापरायचे, याचा डोस किती द्यायचा, या सर्व बाबी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जरी थोडा मोठा झाला तरी एक विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला या व्हिडिओची संपूर्ण माहिती मिळेल. आणि व्हिडिओ सुरू करण्याआधी आपणाला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जंत निर्मूलन का गरजेचे आहे किंवा जंत निर्मूलन केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात हे आपण माहिती घेणे गरजेचे आहे. ज्यावेळेस आपण आपल्या जनावरांमध्ये किंवा कालवडी वासरांमध्ये जंत निर्मूलन म्हणजे deworming करतो, त्यानंतर आपल्याला त्याचे बरेचसे फायदे होतात. यामध्ये मग ते जनावरे निरोगी राहतात, त्यांचे वजन वाढते, सोबतच त्यांची रोगप्रतिकारशक्ती आहे ती सुधारते, त्यांची वाढ चांगली होते, सोबतच वासरांमध्ये त्यांचा मृत्यूदर जो आहे तो कमी होतो किंवा आपण जो चारा वगैरे त्यांना देतो तो त्यांना पचायला देखील मदत होते. आता मित्रांनो, आपण deworming करणार आहोत त्यावेळेस आपल्या जनावरांमध्ये कुठले लक्षणं आपल्याला दिसतात किंवा आपल्या कालवडी वासरांमध्ये आपल्याला कुठले लक्षणं दिसतात हे आपण माहिती करून घेऊ. ज्यावेळेस आपल्या कालवडी किंवा वगैरांमध्ये जुलाब होत असतील किंवा जर त्यांचे पोट सुटलेले असेल, सोबतच आपले वासरे कालवडी जे असतील आपण त्यांना दूध देता किंवा चारा देतात पण ते कमजोर आहेत, तसेच ज्यावेळेस वासरांच्या डोळ्यामधून पाणी गळत असेल, त्यांचे डोळे जे आहेत ते तजेलदार दिसत नाहीत, सोबतच आपल्या ज्या पशु आहेत यामध्ये त्वचा शरीराला पूर्णपणे चिकटलेली असते किंवा जर थोडीफार पोटदुखी असेल, तसेच जर आपले कालवडींच्या शेणाचा वास येत असेल किंवा त्या वारंवार आजारी पडत असतील, त्यांची त्वचा तजेलदार नसेल, त्यांची वाढ खुंटली असेल, हे जे काही लक्षणं आहेत हे सर्व आपल्याला एकच सांगतात की आपल्या पशूंमध्ये जंत झालेले आहेत. आपण लवकरात लवकर यांचे जंत निर्मूलन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता पाहूया आपण जंत निर्मूलनासाठी आपल्या कालवडींमध्ये कुठले औषध कधी वापरायचे. ज्यावेळेस मित्रांनो आपल्या वासराचा जो आहे तो जन्म झाला त्यानंतर 10व्या दिवशी आपण जंताचा पहिला डोस देऊ शकतो. यामध्ये आपण लिक्विड पिप्रॅझिन किंवा लिक्विड Albendazole हे दोन औषधे यामध्ये वापरू शकतो. लिक्विड पिप्रॅझिनच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण 1 मिली प्रति 3 ते 4 किलो वजनासाठी लिक्विड पिप्रॅझिन वापरू शकतो. किंवा जर आपल्याला असे जाणवत असेल की आपल्या वासरांमध्ये जंत आहेत तर या ठिकाणी आपण 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. आणि जर आपण रेग्युलर deworming करणार असाल तर 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे याचा वापर करू शकतो. जर आपण पिप्राझिनच्या ऐवजी अल्बेंडाझोल हे औषध वापरणार असाल तर याचा डोस आपण 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. आता मित्रांनो पाहूया दुसरा डोस आपण वयाच्या 1 महिना कंप्लीट झाल्यानंतर देऊ शकतो. यामध्ये आपण लिक्विड अल्बेंडाझोल किंवा जर त्या वासराला गोचिड असतील त्यासोबत अल्बेंडाझोल आणि आयव्हरमॅक्टिन याचा देखील वापर करू शकतो. याच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे याचा वापर करू शकतो. मित्रांनो, जर आपण आपल्या कालवडीच्या तिसऱ्या डोसबद्दल सांगायचे झाले तर जन्म झाल्यानंतर 2 महिने म्हणजेच जन्म झाल्यानंतर दुसऱ्या महिना कंप्लीट झाला त्यानंतर आपण हा तिसरा डोस यामध्ये देऊ शकतो. यामध्ये आपण लिक्विड फेनबेंडाझोल याचा वापर करू शकतो. फेनबेंडाझोलच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण 3 ते 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे याचा डोस देऊ शकतो. चौथ्या डोसबद्दल जर सांगायचं झालं तर ज्यावेळेस वासरांच्या वयाचे 3 महिने पूर्ण होतात त्यानंतर आपण लिक्विड क्लोसेंटाल याचा वापर यामध्ये करू शकतो. फक्त यामध्ये एवढेच सांगेल की क्लोसेंटॉलचा जो वापर आहे तो करण्याआधी आपण आपल्या वासरांचे वजन प्रॉपर करून घ्यायला पाहिजे आणि याचा डोस आपण 10 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. पाचवा डोस आपण ज्यावेळेस वासराचे वय 4 महिने पूर्ण होते त्यावेळेस फेनबेंडाझोल आणि आयव्हरमेक्टिन याचा आपण वापर करू शकतो. याचा वापर आपण 3 ते 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे करू शकतो. सहावा डोस आपण आपल्या कालवडींमध्ये 5 महिने पूर्ण झाल्यावर करू शकतो. यामध्ये आपण पुन्हा अल्बेंडाझोल लिक्विड याचा वापर 3 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे करू शकतो. सोबतच सातवा डोस आपण वासरांचे वय ज्यावेळेस 6 महिने पूर्ण होते त्यानंतर आपण इंजेक्शनद्वारे करू शकतो. यामध्ये इंजेक्शन आयव्हरमेक्टिन असेल किंवा इंजेक्शन डोरामेक्टिन असेल याचा वापर आपण 50 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे हे इंजेक्शनद्वारे द्यायचे आहे. त्यामध्ये मग सबकट याचा रूट असल्यामुळे चामड्याखाली आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर पुढचा डोस म्हणजे आठवा डोस. याचा वापर आपण ज्यावेळेस आपल्या पशूंचे वय 9 महिने पूर्ण होते त्यामध्ये आपण ऑक्सिक्लोझानाइड आणि लेवामिसॉल या लिक्विडचा वापर करू शकतो. याचा डोस आपण 3 ते 4 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. आणि शेवटचा डोस म्हणजे ज्यावेळेस आपल्या पशूंचे वय 1 वर्ष पूर्ण होते यामध्ये आपण पुन्हा आयव्हरमॅक्टिन आणि डोरामॅक्टिन या किंवा डोरामॅक्टिन, आयव्हरमॅक्टिन किंवा डोरामॅक्टिन या इंजेक्शनचा वापर आपण 50 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे देऊ शकतो. मित्रांनो, त्यानंतर ज्यावेळेस आपल्या पशूंचे वय 12 महिने कंप्लीट होते, त्यानंतर आपण प्रत्येक 3 महिन्याला, मग ते गाभण असो किंवा रेग्युलर आपले खाली जनावर असो, यामध्ये देखील प्रत्येक 3 महिन्याला आपण जंताचा डोस द्यायला पाहिजे. याचा आपल्याला खूप चांगले रिझल्ट आणि खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.